ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मारायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. नमस्कार, माझे नाव समृद्धी कृष्णात नलवडे. मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. 12 जानेवारी 1598 रोजी राजमाता जिजाऊ यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा त्यांच्या ठाई होती. रयतेवर होणारा अन्याय व अत्याचार पाहून त्यांना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजेच स्वराज्य असायला हवे. स्वराज्य असायला हवे. जिजाबाईंनी पाहिले होते. त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासूनच शौर्याच्या व पराक्रमाच्या कथा सांगून घडवले. जिजाऊंच्या प्रेरणेतूनच शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या व महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचे भगवे निशाण उभारले. जिजाऊंनी दिलेल्या संस्कार व शिक्षणामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. त्यांनी स्वतःचा विचार न करता इतरांच्या कल्याणासाठी लढले. इतरांच्या कल्याणासाठी लढले. छत्रपती जिजाऊंच्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले व छत्रपती शिवाजी महाराज घडले. अशा थोर आदर्श राजमाता जिजाऊ यांचा 17 जून 1674 रोजी निधन झाले.